नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. 10वी 12वीचे निकाल लागल्यानंतर आपल्याला म्हणजे प्रत्येक पालकांना प्रश्न पडतो, विद्यार्थ्याला प्रश्न पडतो की करिअर कोणते निवडायचे आहे. तुम्हाला जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर हुडकायचं असेल तर तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बघायचा आहे, कोणतेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काही बेसिक गोष्टी तरी कळतील की आपण आपल्यासाठी कोणतं करिअर निवडायला पाहिजे. वळूया आपल्या व्हिडिओकडे. माझ्या किंवा माझ्या मुलांना कुंडलीमध्ये CA चा योग आहे किंवा नाही. प्रत्येकाचा असा गैरसमज असतो, CA म्हणजे भरपूर पैसा मिळतो, CA झाल्यानंतर भरपूर खोऱ्यानी पैसा मिळतो, परंतु त्यासाठी किमान 5 वर्ष ही आपल्याला CA साठी द्यावी लागतात आणि 100मध्ये अगदी 1 किंवा 2 विद्यार्थीच असे असतील की जे 5च्या 5 वर्षामध्ये ओळीनं CA झालेले आहेत, म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट झालेले आहेत. परंतु बाकीचे जे 99 जण शिल्लक राहतात, 98 जण शिल्लक राहतात, त्यापैकी काही 50% 60% निम्म्यामधूनच गळून जातात. याचा परिणाम असा होतो, त्या मुलांची पैसे पण वाया जातात, पालकांचे पैसे वाया जातात आणि मुलांची वर्ष सुद्धा वाया जातात. असे होऊ नये यासाठी आपण कुंडलीमध्ये असे काही योग आहेत का किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये असे कोणतं ग्रहमान आहे की ते CA होऊ शकतात, हे आपण या ठिकाणी बघायचं आहे. कुंडलीमध्ये शिक्षण आणि करिअर, शिक्षण हे 5वं स्थान बघितलं जातं आणि करिअर हे 10व्या स्थानावरून बघितलं जातं. या दोन्हीचा मिलाफ करून आपण ठरवायचं असतं की या विद्यार्थ्याला कोणती लाईन चांगली जाणार आहे. आता यासाठी बुध म्हणजे हुशारीचा आहे, हुशारीचा ग्रह हा जो बुध आहे तो जो कुंडलीमध्ये चांगला असायला पाहिजे. किमान तो 1, 5 आणि 10 या स्थानी असलेला चांगल्या पद्धतीनं असतो. गुरु उच्च शिक्षण देणारा असा हा ग्रह आहे आणि असा हा बुध आणि गुरु जर एकत्र असतील तर शुभयोग होतो, उच्च शिक्षण घेऊ शकतात आणि CA पूर्ण होणं म्हणजे एक शिक्षणामध्ये पराक्रम गाजवल्यासारखंच आहे. आणि पराक्रमाचं हे जे स्थान आहे तिसरं, या स्थानामध्ये सुद्धा बुध आणि गुरु यांची युती जर असेल तर ती अत्यंत फायदेशीर ठरते. आणि शनी हे आपल्याला काय देतो, चिकाटी देतो त्या विद्यार्थ्याला. पहिल्यामध्ये अपयश ठरलं, दुसऱ्यामध्ये अपयश ठरलं तरी सुद्धा शेवटपर्यंत CA ची 5 वर्ष पूर्ण करणं हे फार चिकाटीचं आणि फार कठीण असं काम आहे. आणि ते झाल्यानंतर पॅकेज मिळतो हा वगैरे भाग वेगळा आहे, परंतु परीक्षा पूर्ण पास होणे हे फार महत्वाचं या ठिकाणी असतं. आणि जर असे हे 3 ग्रह जर तुमच्या कुंडलीमध्ये चांगले असतील, बुध, गुरु आणि शनी, तर तुमचे CA होण्याचे चान्सेस जास्त पर्सेंटेज हे वाढू शकतं, म्हणजे चान्सेस वाढू शकतात आणि प्रयत्न करायला हरकत नाही. आता करिअरच्या दृष्टीने बघायला गेलं तर हजारो रुपये घेतात करिअरचं मार्गदर्शन करण्यासाठी. आपण या ठिकाणी तुम्हाला सोप्या पद्धतीनं कशा पद्धतीनं आपण बघू शकतो कुंडलीद्वारे हे तुम्हाला सांगितलेलं आहे. मुलाचा गुण त्याच्यामध्ये कळतो, त्यामुळे वर्ष आणि पैसा हे दोन्हीही वाया जात नाही. त्यामुळे योग्य वेळेला योग्य डिसिजन मुलांसाठी फार महत्त्वाचा असतो. आपल्याला जर आपल्या कुंडलीबद्दल, मुलाच्या कुंडलीबद्दल असे काही करिअरबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता व्हॉट्सअपवरती 9822119472. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींना सुद्धा लाईक, सबस्क्राईब आणि शेअर सुद्धा करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.